श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी पण मस्त मजेत. मी घातली आज आहे साडी, तर कशी दिसते नक्की सांगा. पाहू शकता मी घेतलं आहे हे ब्लाऊज मीशोहून. खूप खूप छान आहे आणि मला खूप आवडलं, कारण मी रेडीमेड ब्लाऊज कधी घेत नाही, पण मी सो ऑर्डर केलं होतं आवडलं म्हणून, पण एवढं खूप खूप छान आलं आहे. मला दाखवते, आमच्याकडे खूप ऊन आहे. तुम्ही म्हणत होतात ना सगळेजण म्हणजे की हे पहा कपाट, सर्वजण म्हणतात की फक्त कपाट कपाट म्हणती, कुठे घेतलं हिने कपाट काय. तुम्ही पाहू शकता हे घेतलं आहे कपाट, कारण अगोदरचं कपाट घेतलं होतं मी ते ते खूप बॅड लक निघलं, कारण पाठीमागून सगळं काही ते फुटलेलं होतं आणि नंतर पोस्ट कळालं की ते घरी आल्याच्या नंतर पाहिलं ते कपाट फुटलेलं होतं, डॅमेज होतं. मग ते डॅमेज असूनही त्यांनी आम्हाला इथे डिलिव्हरी दिली आणि नंतर मग आम्ही कॉल केला ते डॅमेज आहे म्हणून. मग नंतर त्यांनी आठ दिवसांनी आम्हाला कपाट, म्हणजे ते म्हणत होते, मग आम्ही म्हटलं की नको आम्हाला कपाटच नको, मग म्हटलं नाही एक्सचेंज करून देतो. आठ दिवसाच्या नंतर म्हटले, मग म्हटलं आम्हाला तुमचं कपाट हे नको, आमच्या रिटर्न रिपीट जे पेमेंट केलं होतं ते द्या. मग त्यांनी रिपीट केलं आणि आम्ही हे दुसरीकडनं कपाट घेतले. कसं आहे ते नक्की सांगा. असं आहे. आता स्टॉल अडकवला आहे, तुम्हाला दाखवते मी. हे आहे कपाट, कसं ठेवलंय मी आवरून नक्की सांगा मला कमेंटमध्ये. हे आहे माझा कप्पा, म्हणजे सगळे ह्या कप्प्यामध्ये माझेच कपडे आहेत. इथं ठेवलं आहे मी मेकअपचं.
इथं ठेवलं आहे पूर्ण मेकअपचं ह्या कप्प्यामध्ये आणि इथं ठेवले आहे पर्स वगैरे. तर तुम्ही नक्की सांगा की मी कसं ठेवलं आहे. मला इथं ना पिंपल्सच आलंय, खूप दुखतो डेंजर. इथं ठेवले आहेत हसबंडचे कपडे आणि मुलीचे कपडे, पाहू शकता. तरी पण या कप्प्यामध्ये आहेतच माझ्या बांगड्या, कारण जागाच नाही पुरत. किती मोठं कपडे घेतले तरीही माझे कपडे बसतच नाहीये. तुमचे असंच आहे का? इथं आहे हे ड्रॉवर, केस अडकले माझे. तर आहे ड्रॉवर. तुम्ही म्हणता गॅलरीमध्ये कितीही आहे, कारण नाहीये, ऊन आहे बाहेर, म्हणजे सुकतच नाहीये कपडे, त्याच्यासाठी आम्हाला हे कपडे इथेच टाकावे लागतात. पाहू शकता. मी आज केले वॉश पडदे, कारण पडदे खूप घाण झाले होते, त्याच्यासाठी मी पडदे वॉश केले. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही पाहू शकता नजारा. आता तर इथून काही दिसणार नाहीये. स्कूल आहे आणि ह्या स्कूलमध्ये माझी मुलगी नाहीये, कारण मी दुसऱ्या स्कूलमध्ये टाकलेली आहे. इथे ॲडमिशन झालंच नाही, कारण फुल झालेलं होतं. मग ते म्हटलं ॲडमिशन नाही होऊ शकत, मग पुढच्या वर्षी तुम्ही करू शकता. म्हटलं ओके. आता तिची वेळ झाली आहे, आता येईल ती पण थोड्या वेळात. तुम्ही म्हणता आणि व्हिडिओ कशी शूट करते, तर मी नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल की मी व्हिडिओ कशी शूट करते. मी घातली आज आहे साडी, तर कशी दिसत आहे नक्की सांगा. मी तुम्हाला दाखवते किचन. आता आलो आहोत आपण किचनमध्ये. मला काम झालेलं आहे, कारण मुलीचा डब्बा आणखीन बनवावा लागतो, कारण ती आल्याच्या नंतर हे जेवण नाही करत आहे. मग ती म्हणते मम्मा मला गरम पोळी दे बनवून, मग तिला गरम पोळी द्यावं लागते बनवून. हे मग अशी भांडे वॉश केले, सकाळचं काम आवरलेलं आहे, पण काम चालू सारखं चालूच असते. हे आहे आमच्या येडेश्वरीचा फोटो. कशी आहे आमची येडेश्वरी. आणि तुम्हाला एक छान असं एक फोटो दाखवते आपला राजांचा. हे बघा आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज.
कसं आहे नक्की सांगा. आपल्या महाराजांचा कसा आहे फोटो? ओके, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. नक्की सबस्क्रायबर आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. बाय बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.